कृष्ण. श्रीमद भागवत कथेतील दशमस्कंद, विषय भगवंताचं प्राकट्य, भाग नववा. काल आपण पाहिलं, सर्व देवतागणासहित भगवान शंकर आणि ब्रह्मदेवानी भगवंताची गर्भस्तुती केली आहे. आता पुढील वर्णन तर फारच सुंदर आहे. काळ भगवंतांना म्हणाला, भगवंता, आता आपणच असे काहीतरी करावे की ज्यामुळे मला थोडेसे वैभव प्राप्त होईल, गौरव प्राप्त होईल. भगवान म्हणाले, ठीक आहे, मी कालातीत आहे, पण मी आता काळाचाही स्वीकार करेन. राम अवताराच्या वेळी मी दिवसा आलो होतो, आता मी रात्री येईल. तेव्हा सूर्यवंशात आलो होतो, आता चंद्रवंशात येईल. त्यावेळी शुक्ल पक्षात जन्म घेतला, यावेळी कृष्ण बनून येणार आहे म्हणून कृष्ण कृष्ण पक्षामध्ये जन्म घेईन. त्याचवेळी नवमीच्या दिवशी मी आलो होतो, आता अष्टमीच्या दिवशी येईल. नवमी ही पूर्ण ब्रह्माची संख्या आहे. नऊ हे ब्रह्माचे प्रतीक आहे. भगवान म्हणाले, त्यावेळी ब्रह्माच्या संख्येत आलो होतो, आता मायेच्या संख्यात येईल. आठ ही मायेची संख्या आहे. अष्टधा प्रकृती ही माझीच माया आहे. भगवंताच्या मुख्य राण्या आठ आहेत. रुक्मिणी, सत्यभामा, जांबवंती, कालिंदी, मित्रविंदा, सत्या, भद्रा आणि लक्ष्मणा या आठ राण्या म्हणजेच भगवंताच्या अष्टधा प्रकृती आहे. अष्टधा प्रकृतीवर पूर्णपणे वश ठेवून भगवान मायेने प्रगट झाले. त्यावेळी प्रकृती भगवंताच्या स्वागतासाठी कशी सज्ज झाली याबद्दल शुकमुनी भग भागवतामध्ये सांगतात की ज्याप्रमाणे अंतःकरण शुद्ध झाल्यानंतर भगवंताचा त्यामध्ये आविर्भाव होतो, तसेच श्रीकृष्णाच्या अवतार समयी सर्व प्राकृतिक शुद्धीचे वर्णन केले आहे. यामध्ये काल, दिशा, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, मन, आत्मा या नऊ गोष्टींचा उल्लेख आहे. श्री शुकमुनी राजा परीक्षितीला सांगतात, निर्गुण निराकार ब्रह्म सगुण साकार रूपात जन्म घेणार हे समजल्यामुळे संपूर्ण प्रकृतीच परमेश्वराच्या स्वागतासाठी सज्ज झाली. अथ सर्व गुणोपेतम काल परमशोभनः, सर्व गुणसंपन्न अत्यंत शोभिवंत काळ आला. शुभ नक्षत्रांचा उदय झाला. सर्व ग्रह नक्षत्र आपापल्या उच्च स्थानावर विराजमान झाले. सर्व दिशा प्रसन्न झाल्या. गगनं निर्मलो गुणोद्वयम, आकाश निर्मळ झाले. नद्य प्रसन्न सलिला, सर्व नद्यामध्ये शुद्ध जल प्रवाहित होऊ लागले. पृथ्वीवरील वने उपवने अधिक शोभायमान झाली. सरोवरातील पाणी स्फटिकासारखे स्वच्छ झाले आणि त्यात तऱ्हेतऱ्हेची कमळे उमलली. ववौ वायू सुखस्पर्श पुण्यगंध वहा शुची, शीतल मंद सुगंधित वारा वाहू लागला.
आत्तापर्यंत ब्राह्मणाकडील सर्व प्रकारचे अग्नी व्यवस्थित प्रज्वलित होत नव्हते, कारण असुर त्यांना यज्ञयागादी करूच देत नव्हते. अग्नीच्या ऐवजी धूरच जास्ती होत होता. पण आता मात्र अग्नी निर्धूम झाले होते, प्रज्वलित झाले होते. मनस्यासन प्रसन्नानी साधूनाम, साधूंची मने प्रसन्न झाली होती, कारण लवकरच भगवंताचा आविर्भाव होणार होता. अजून भगवान प्रगट झाले नव्हते. तोच आशा आकाशात दुदुंबी वाजू लागल्या. किन्नर, गंधर्व, सिद्ध, अप्सरा, विद्याधर, चारण हे सर्व प्रसन्न मनाने नृत्य करू लागले. सर्व देवदेवता प्रसन्न होऊन पुष्पवर्षाव करू लागले. मंद मंद जलधरा जुग जुग जुर्नुसागरनम, आकाशातील ढग मंद मंद गर्जना करू लागले. नंतर पाऊस सुरू झाला आणि जलधारा वाहू लागल्या. कृष्ण पक्षातील ती रात्र आणि मध्यरात्री जायमाने जनार्दने, भगवान जनार्दन यद्यपि सर्व गुह्याशयम सर्वांच्या हृदयात विराजमान असले तरीसुद्धा देवकीच्या गर्भातून तेथे प्रगट झाले होते. गोपाल कृष्ण भगवान की जय. ज्याप्रमाणे प्राची दिशेला चंद्राचा उदय होतो त्याप्रमाणे कारागृहामध्ये ते प्रगट झाले होते. राम अवतारामध्ये भगवंतांनी महालामध्ये अवतार घेतला होता, तर कृष्ण अवतारामध्ये कारागृहात प्रगट झाले होते. कंसाच्या कारागृहात भगवान कसे प्रगट झाले? समोर एक अद्भुत बालक असल्याचे वसुदेवांनी पाहिले. आत्तापर्यंत देवकीची सर्व मुले सामान्य होती, पण हा पुत्र अद्भुत कसा आहे? तर त्याला चार हात आणि हातामध्ये शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेली आहे. श्रीवत्सलक्षम गलशोभी शोभी कौस्तुभम, छातीवर श्रीवत्स चिन्ह आहे, गळ्यात कौस्तुभमणी आहे, पितांबर धारण केलेला आहे आणि भगवंताचा वर्ण पाण्याने भरलेल्या मेघासारखा नील आहे. आणि <clears throat> भगवान सर्व आभूषणांनी अलंकृत असे तेथे प्रगट झाले आणि वसुदेव त्यांना अनिमिष नेत्रांनी पाहतच राहिले. वसुदेवाचे हृदय प्रसन्नतेने भरून गेले. त्यांना वाटले, ही वेळ दानपुण्य करण्याची आहे, तर मी तर बंदीगृहात आहे, काय करू मी? अशा रीतीने विचार करीत असताच त्यांनी मनोमन संकल्प केला, योग्य वेळी प्राप्त झाल्यावर मी खूपशा ब्राह्मणांना हजारो गायी दान करीन, वस्त्रभूषणे, धनादी सर्व काही देईल. परमपुरुषाला आपल्यासमोर प्रगट झालेले पाहून वसुदेव पुढे म्हणाले, समस्त प्रकृतीच्या पलीकडे असलेले परंतु प्रत्येकाला आनंद स्वरूपाचा अनुभव देणारे, सर्वांच्या बुद्धीचे साक्षी असणारे अनंत असे आपण येथे प्रगट झालेले आहात हे मी जाणतो. पुढे म्हणतात, आपण आपल्या पूर्ण तेजासहित माझ्यावर कृपा करण्यासाठी माझ्या घरी प्रगट झाला आहात आणि भविष्यकाळात सर्व असुरांचा संहार करणार आहेत हेही मी जाणतो आहे. तेव्हा आपणास माझा नमस्कार असो. त्याचवेळी देवकी मातेलाही परिस्थितीचे भान आले. त्या माता त्या माता त्या रूपाला बघून हात जोडून म्हणाली, ज्याला निर्गुण निर्विशेष सच्चिदानंद स्वरूप म्हणतात तेच आपण ना?
आपण विश्वव्यापक असले तरी अध्यात्मदीप बनून येथे प्रगट झालेले आहेत. जीव मृत्यूने भयभीत होऊन दाही दिशांना पळत राहतो, पण त्याला काहीही मृत्यूपासून संरक्षण मिळत नाही. परंतु जेव्हा तो आपल्या चरणकमलाचा आश्रय ग्रहण करतो तेव्हा मात्र तो स्वस्थ होऊन आरामात निद्रिस्त होतो, कारण त्यावेळी मृत्यू त्याच्यापासून दूर पळून जातात. आपण असे भगवान आहेत. परंतु मातृहृदय तर पहा ना, एकीकडे भगवंताच्या निर्गुण स्वरूपास ऐश्वर्यास जाणले तर दुसरीकडे म्हणते, हे परमेश्वरा, आपले तेज सगळ्या ठिकाणी पसरले आहे, लवकर ते आवरून घ्या, कंसाला कळेल आणि तो आपल्याला मारून टाकेल. आपण ह्या स्वरूपाचा त्याग करावा. चर्मचक्षु असलेल्या या लोकांना आपले हे रूप दाखवू नये दाखवू नये आणि त्यांना हे समजणार पण नाही. गोपाल कृष्ण भगवान की जय.